तुम्ही स्वतः किंवा तुमची कोणतीही मैत्रिणी जर का मुंबईमधील वेल फेटल मुलाची प्रोफाईल शोधत असतील तर आठवीने त्यांना व्हिडिओ शेअर करा विनंती आहे कृपया व्हिडिओ पूर्ण आहे का यांच्या अपेक्षा पूर्ण आहे का आणि तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल तर आजच आपल्या शिवराज आज मराठा विवाह केंद्राचा संपर्क करा फोन करताना विनंती आहे कृपया सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी माहिती घेतली नसेल तर नावनोंदीविषयी सुद्धा माहिती घ्या आणि तुम्हाला जर का आपली नाव नोंदणीची माहिती जर का योग्य वाटत असेल तर आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदी करा तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा नोंदणी करू शकता तर चला आपण या आप मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात नमस्कार मी ॲडव्होकेट शिवराज जाधव देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वदोवर केंद्र म्हणजे शिवराज मराठा वदोवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो मुलाचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे सत्त्याण्णव उंची मुलाचे पासपोर्ट इंच आहे रंग मुलाचा निमोगर शिक्षण मुलाचं इंजिनिअरिंग झालेलं आहे मुंबई युनिवर्सिटी मधून आणि मुलगा आता मुंबई येथे एका नामांकित कंपनीमध्ये जॉब करत आहे वार्षिक साडे बारा लाख एवढं मुलां पॅकेज आहे मुलाच्या कुटुंबामध्ये आई वडील आणि मुलगा असा त्यांचा परिवार आहे मुलाची बहीण आहे त्यांचं लग्न झालेलं आहे मुलाचे वडील सुद्धा एका चांगल्या ठिकाणी जॉब करत आहेत त्यांचं पनवेल या एरियामध्ये स्वतःचं दोन हजार स्क्वेअर फूट मध्ये घर आहे त्यांचं मूळचं गाव हे बीड जिल्ह्यामधील आहे पण त्यांचं संपूर्ण कुटुंब गेली तीस ते चाळीस वर्ष झाली मुंबई येथे सेटल आहे त्याला गाव दहा एकर शेती आहे त्यासोबतच त्यांचा पनवेल तर फतफा दोन हजार स्क्वेअर फुटाचं घर सुद्धा आहे त्याची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ते महाराष्ट्रातील त्यांना कोणत्याही जिल्ह्यामध्ये असेल तिचं से मूळचं गाव तरी त्यांना चालेल फक्त मुलीचं शिक्षण हे इंजिनिअरिंग किंवा एमबीए फील्डमधून झालेलं असावं तसेच ती मुलगी सर्व्हिस करणारी असावी आणि त्या मुलीला मुंबई येथे सेटल होण्याची इच्छा असावी किंवा एखादी मुलगी जर आधीपासूनच मुंबई फेटल असेल असेही सरळ त्यांना चालेल त्यामुळे नक्की तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण जर काही अपेक्षित बसत असेल तर आठवणीने तिला व्हिडिओ शेअर करा आणि तिचं लग्न जोडण्यासाठी सहकार्य करा आणि असंच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुलं म्हणून ते सगळं असतात त्यामुळे मराठा समाजातील तुमच्या ओळखीचं कोणीही असेल लग्नासाठी एक चांगलं विश्वसनीय वधूर केंद्र पाहत असतील तर आजच आपल्या शिवराज मराठा विभागाचा संपर्क करा तर पुन्हा भेट्यूत एका नवीन मध्ये तो पण तराजा घेतो धन्यवाद जय शिवराय